मानलं तर बायको खरंच खूप ग्रेट असते. उदाहरण घ्या ना, ती नेहमी दागिन्यांकरता नवऱ्याकडे हट्ट करते. कधी रुसते तर कधी कधी फुगून बसते. पण त्याच नवऱ्यावर, घरावर जेव्हा संकट येतात तेव्हा कपाटातील सर्व दागिने काढून नवऱ्याच्या हातात देते. तो नको बोलत असताना सुद्धा ती म्हणते, घ्या हो, हे आता नाही तर कधी कामी येतील, तोपर्यंत हे विकून थोडीफार मदत होईल आणि नंतर घेताच येतील की. घराची तर ती होम मिनिस्टर असते आणि संकट आली की ती फायनान्स मिनिस्टर बनते. आपण तिला दरवेळी म्हणतो, दागिन्यांची खूप हावरी आहेस तू. पण बघा ना, जेव्हा घरावर संकट येतं, नवरा संकटात सापडतो, अडचणीत सापडतो, जेव्हा सर्व मार्ग बंद होतात तेव्हा तो मार्ग उघडण्याची ताकद फक्त तिच्यात असते. तिला दागिन्यांची हाव नाही, फक्त आवड आहे. पण घरासाठी ती आपली हौस मौज ह्या सर्व गोष्टींना मुरड घालायला सुद्धा तयार असते. प्रत्येक संकटात ती नवऱ्याच्या पाठीशी खंबीर उभी असते आणि नवरा संकटात असताना ती दागिने घालून कशी मिरवेल? जी बायको नवऱ्याला प्रत्येक परिस्थितीमध्ये समजून घेते तीच खरी बायको असते. फक्त तिला समजून घ्या आणि साथ द्या, मग बघा तुमचासुद्धा संसार स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाही.